हनीकॉमच्याच कडे आहेत ट्रायप्लायमध्ये.
त्याच्यामध्ये काय
त्याच्यामध्ये सर्वात कमी दरामध्ये जेवण बनवता येतं, वापरता येतात ताई.
सुंदर असं हे भांड आहे. सॉरी, तांब्याचा बेस आहे याला.
हो, त्याचा स्पीड पण कमी जास्त करता येतो ताई.
करता येतो.
करायला फ्रीजमध्ये ठेवायचं, पनीर तयार होतं याच्यामध्ये. त्याचा तवा ताई.
काय प्राइस आहे याची?
हा 1800 रुपये. परत पण आहे त्याची पितळेमध्ये,
पितळेमध्ये वुडन बेसमध्ये कॉपरची बॉटल,
कॉपरची बॉटल, आतमधून कॉपर आहे ताई.
या प्रकारचे चमचे, पक्कड पण आहे पितळेमध्ये.
पक्कड पण आहे. हो.
हो ना? छान. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी आपल्यासाठी तांब्याच्या, पितळेच्या आणि स्टीलच्या भांड्यांचं युनिक असं कलेक्शन घेऊन आलेली आहे. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, माझं नाव शंकर शरद प्रभुदेसाई.
आपलं ब्रँड नेम सांगता,
हां, महालक्ष्मी इंटरप्राइजेस ताई.
Contact नंबर सांगता?
हां, 9619435744.
स्टील, तांबा आणि पितळ अशी सुंदर सुंदर भांडी आपल्याकडे आहेत, हो ना?
हो. हो.
ऑनलाईन ऑर्डर करू शकतात ना?
हो, करत.
ही कशामध्ये भांडी आहेत?
हे पितळेमध्ये ताई.
पितळेमध्ये. एक काढून दाखवता? कलई केलेली आहे याला.
हो, कलई केलेले आहेत.
अच्छा, ही प्राइस म्हणजे किलोवर नाही ना, अशी नगावरती.
नागावरती ताई.
याची काय प्राइस आहे?
हां, हे 800 रुपयाला.
800 रुपयाला. अशी वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत आपल्याकडे, हो ना?
हो हो.
अशी वेगवेगळ्या साईजमध्ये आहे.
त्याच्यामध्ये लंगडी पाहिजे तशी लंगडी पण आहे ताई.
लंगडी पण आहे.
<clears throat> कढया पाहिजे तर कढया पण आहेत त्याच्यामध्ये.
या साईजमध्ये लंगडी आहे. याची प्राइस काय आहे?
हो, ही 1200 रुपयाला ताई.
1200 रुपये. प्रत्येकाची प्राइस रेंज त्याच्या साईजप्रमाणे बदलत जाते.
हो,
तशाच या कढया आहेत,
कढया पण आहेत.
सुंदर जड आहेत पण ना.
जड आहे.
याची प्राइस काय आहे छोट्याची?
ही 900 रुपयाला ताई, लहानवाली.
900ला.
बरोबर.
तसंच या कानवाला देखील कढया आहेत. काय प्राइस आहे याची?
याची ताई 1480.
1480. याच्यामध्ये सुद्धा अशा वेगवेगळ्या साईज आहेत. या कशामध्ये आहेत?
या स्टीलमध्ये ताई.
स्टीलमध्ये.
हो,
अच्छा, ही छोटीशी काय प्राइस आहे याची?
ती 200 रुपयाला ताई.
200. तसंच या वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत, हो ना?
हो,
किती साईज? बऱ्याच आहेत, 4 ते 5 आहेत, 9 साईज आहेत.
9 साईज आहेत ताई.
तसंच अशा कानवाल्या देखील आहेत. त्याची प्राइस रेंज?
ही ताई 700 आणि 800.
अच्छा, 700 आणि 800. या कशामध्ये?
या तशा या ट्रायप्लायमध्ये ताई.
अच्छा, या थोडं प्राइस रेंज जास्त असेल.
हो, ही 700 रुपयाला ताई.
कितीला चालू होते?
याच्यामध्ये लागत नाही थोडं पण, चिकटत वगैरे नाही खाली जेवण बनवलं तर.
700 रुपयाला चालू होते. अच्छा, तेल पण कमी लागतं ना याला, आणि आरोग्यासाठी सुद्धा चांगलं.
हो हो
तसंच याच्यामध्येच या कानवाल्या आहेत, हो ना?
हो.
तसंच त्याच्यामध्ये या कानवाल्या आहेत. हे काय आहे?
हे ताई लंगडी ट्रायप्लायमध्ये, म्हणजे काय फ्राईंग करायला वगैरे.
अच्छा, याच्यामध्ये पण लंगडी येते.
हो
ही आता नवीन आली का?
हो.
छान आहे, तसंच या हंडी आहेत पितळेमध्ये कलई केलेल्या.
हो.
काय प्राइस रेंज आहे?
ही 2200 रुपयाला ताई.
2200. ही मोठी साईज आहे हो ना?
हो.
हे पितळेचे मसाल्याचे डबे.
हो.
एक लहान साईज आहे, एक मोठी साईज आहे.
तीन साईज आहे त्याच्यामध्ये.
तीन साईज आहेत वेगवेगळ्या. अच्छा, हे कशामध्ये आहे?
हे पण ताई ट्रायप्लायमध्येच पातेले आहेत.
अच्छा, पातेली आहे, पातेली आहे.
हो.
वेगवेगळे पण घेऊ शकतो हो ना?
हो हो.
हे काय?
हे ताई हनीकॉमच्याच कडे आहेत ट्रायप्लायमध्ये.
अच्छा, त्याच्यामध्ये काय
ह्याच्यामध्ये सर्वात कमी दरामध्ये जेवण बनवता येतं.
कमी तेलामध्ये. अच्छा, काय प्राइस रेंज आहे याची?
ही ताई 1100 रुपयाला लहानवाली.
अच्छा, हे तेच आहे सेम, फक्त हे नाहीये, कान नाहीये त्याला.
तीच. हो. हां.
हे याच्यामध्ये काय प्राइस रेंज आहे?
तो 600 रुपयाला ताई, छोटावाला पातेली तो.
छोटावाला 600.
हां, 600ला हा मध्ये येते.
सुंदर असं हे भांड आहे. काय प्राइस रेंज आहे याची?
हे 2400 ताई.
2400. सुंदर आहे. तसंच या कढया देखील आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये. सुंदर असे चमचे आहेत, जसे पूर्वी आपल्याकडे होते.
बुच लावा ना उकडेल.
कलथा, डाळीचा डाव, भाताचा कलथा, दुसरे वेगवेगळ्या प्रकारचे चमचे, पक्कड पण आहे पितळेमध्ये.
हो. पक्कड पण आहे.
अशा ह्या बॉटल आहेत, या हंडी आहेत जी आपण आत्ता पाहिली हो ना.
हो.
हे छोटे छोटे
ते छोटे छोटे पातेले आहेत ते काय आपलं सेट आहे पूर्ण ते.
सेट आहे का फ्रीजमध्ये वगैरे काढून ठेवण्यासाठी?
हो.
काय प्राइस रेंज आहे त्याची?
हा ताई 450 रुपयाला सेट आहे आणि हा आहे तो 600 रुपयाला.
450 रुपयाचा सेट.
हे तुम्ही गरम करायलाही वापरता येतात ताई.
अच्छा, ह्याला पितळेचा, सॉरी तांब्याचा बेस आहे याला.
हो, कॉपर बेस. हे तुम्ही गरम करायला वापरता येतात.
गरम करायला सुद्धा वापरू शकतो. हे चहाचं भांड आहे. हे काय आहे? दुधाचं आहे का?
हे दूध वगैरे गरम करायला ताई, किंवा दही ताक लस्सी वगैरे करतो.
कुकर, पूर्वी असायचं ना.
हो.
हे दिवे
आता हे अखंड दिवा आहे.
हा वेगवेगळ्या साईज मध्ये आहे.
तो ताई. हो, साईज आहे त्याच्यामध्ये.
हा सुवर्ण.
हा सुवर्ण दीप ताई, पंचधातूंनी मिळून तयार केलेला ताई.
अच्छा, काय प्राइस रेंज आहे त्याची?
हा 1300 रुपयाला ताई.
1300. त्याची काय प्राइस आहे?
ते ज्युसर येतं, ज्यूस करायला.
ज्युसर
म्हणजे हे ज्यूस करायचं, संत्रा, मोसंबी, लिंबू वगैरे असतात.
काय प्राइस रेंज आहे त्याची?
ते 800 रुपयाला ताई.
800. तसंच ही तुपाची, तूप ठेवण्यासाठी भांडी आहेत. एक पितळेचा आहे, स्टीलचा आहे.
हो.
काय प्राइस रेंज आहे त्याची?
हे ताई आहे ते 900 रुपयाला. हे आहे ते 120. हे ते हे आहे ते डमरू, म्हणजे आरती करतो किंवा वगैरे पूजा करताना.
डमरू गावी देवळांमध्ये असतो.
हो.
चालू करून दाखवतो.
हो, दाखवतो ना. आणि त्याचा स्पीड पण कमी जास्त करता येतो ताई.
करता येतं. त्याच्या साईज वेगवेगळ्या आहेत का एकच आहे?
साईज आहे ही.
मस्त ना. काय प्राइस आहे याची?
तो ताई 7000 रुपयाला. आणि याच्यामध्ये मोर आणि शंखाचा ॲडिशनल आवाज आहे दिलेला.
7 आहे.
हो.
आता दाखवू शकतो?
हो.
दाखव ना.
अच्छा, हे खलबत्ते आहेत पितळेमध्ये आणि स्टीलमध्ये. ही अशी गरम भांडी ठेवण्यासाठी स्टँड आहे. हे काय आहे? कटर आहे, ड्रायफ्रूट कटर आहे.
हे जे ड्रायफ्रूट स्लायसर येतं, याच्यामध्ये काजू बदाम वगैरे असतात, शेंगदाणा वगैरे, ते आतमध्ये टाकायचं आणि फक्त पाठीपुढे फिरवायचं, म्हणजे बारीकच्या बारीक स्लाइस करता येतात आपल्याला आतमध्ये.
अच्छा, हे काय आहे? खोबरं किसण्यासाठी का?
खोबरं किसायला पाहिजे तर म्हणजे ते 50 रुपयाला जाईल.
कितीच आहे ते? 50 रुपये फक्त.
तसं हातामध्ये वाटी घ्यायची आणि आतमध्ये असं खोबरं इझिली काढता येतं.
अच्छा, हे काय आहे? स्टीलचं.
हे ते पनीर मोल्ड, पनीर बनवायला, म्हणजे याच्यामध्ये दूध असतं नासलेलं, ते आतमध्ये ओतायचं आणि वरून प्रेस करायचं, आतलं पाणी निघून जातं, मग सेट करायला फ्रीजमध्ये ठेवायचं, पनीर तयार होतं याच्यामध्ये.
अच्छा, काय प्राइस आहे त्याची?
हे ताई 400 रुपयाला, 400.
आणि ती बॉटल कसली आहे?
इथे कॉपरची बॉटल आहे वुडन बेसमध्ये,
वुडन बेसमध्ये कॉपरची बॉटल.
कॉपरची बॉटल, आतमधून कॉपर आहे ताई.
अच्छा, काय प्राइस आहे त्याची?
इथे येणार तुम्हाला 1100 रुपयाला, 1100.
किती? 1100. आणि हे काय आहे?
हे ताई सिझलर प्लेट, आपण सिझलर ब्राउनी वगैरे करतो ना त्याच्यासाठी.
हां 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 हां, छान आहे. तसंच हा स्टीलमध्ये मसाल्याचा डबा आहे.
हो, त्याच्यामध्ये पण साईज आहेत वेगवेगळ्या.
हे खलबत्ते काय प्राइस रेंज आहे?
हे ताई 600, 700 आणि 800 ताई.
अच्छा, असे हे वेगवेगळ्या प्रकारामध्ये चमचे आहेत.
हो
ही कास्य वाटी आहे ना?
हो, हे पायाचे तवे वगैरे घासायला ताई.
काय प्राइस आहे त्याची?
हे ताई 400 रुपयाला, 400.
400ला. अच्छा, आणि ही करंजीचा साचा आहे ना?
हो, करंजी करायला ताई.
पितळेमध्ये
हो,
चांगला मोठा आहे.
हां, जसं करंजी वगैरे कटिंग करायला पाहिजे तर ते पण आहे ताई, करंजी शंकरपाळी कटिंग करायला.
असे वेगवेगळ्या, असे वेगवेगळ्या शेपमध्ये चमचे आहेत, वेगवेगळ्या प्रकारची
याचा अडकीत पण आहे ताई, सुपारी वगैरे कटिंग करायला.
आजीचा अडकित्ता तेव्हा असायचे ना, पानाच्या डब्यामध्ये अडकित्ते असायचे.
त्याच्यामध्ये पण साईज आहे दोन.
तसंच हा चकलीचा साचा आहे पितळेमध्ये.
हो
हे खोबरं किसण्यासाठीच आहे ना? हे पण
हो, असं लावायचं वाटे आणि फक्त असं फिरवायचं,
फिरवायचं. हे चॉपर आहेत,
भाज्या वगैरे कटिंग करायला.
कांदा, टोमॅटो, काकडी अशी बरीच वेगवेगळ्या प्रकारची भांडी इथे आहेत. हे रोटीसाठी ना, चपातीसाठी ना?
हो, म्हणजे पापड वगैरे शेकायला का चपाती वगैरे ठेवायला ताई.
हे काय आहे?
हे ताई बास्केट येतं, बास्केट तर वेगवेगळ्या प्रकारे फोल्ड करता येतं ताई.
बास्केट आहे का?
तसं फ्रूट बास्केट म्हणून पण वापरता येतं ताई, असं फुलं ठेवायला वगैरे असं वेगवेगळ्या प्रकारे फोल्ड करता येतं त्याला.
120. अच्छा, वेगवेगळ्या शेपमध्ये करता येतं.
हो,
ही विळी
आणि असं ओपन करायचं,
प्लॅटफॉर्मला फिट करू शकतो किंवा अशीच ठेवायची?
अशीच ठेवायची तिथे ताई. किचन प्लॅटफॉर्म, डायनिंग टेबल किंवा टेबल असेल त्याला ठेवायची, अशी ठेवायची ताई.
अच्छा, फिट करायची गरज नाही, अशीच ठेवायची आहे.
पुढे प्लेट ठेवायची, असं इझिली कटिंग पण करता येतं. खोबरं खायचं असेल तर खोबरं पण खावता येतं ताई.
अच्छा, अशी ना वेगवेगळ्या प्रकारची बरीच भांडी तांब्या पितळेची या ठिकाणी आपल्याला मिळतील. ती उरली दाखव का मागची?
हा, दाखवतो ना.
ती बघ आपल्या मागे आहे.
हो, बघितली ना.
खूप छान आहे, मोठी भली मोठी आहे. असं वरती हत्ती दिलेली आहे, सुंदर अशी डिझाईन केलेली आहे, खूप छान आहे. अशी बरीच भांडी या ठिकाणी आहेत. तांब्याची किसणी आहे, सॉरी पितळेची किसणी आहे.
पितळेची.
पूर्वी अशाच असायच्या ना पितळेची किसणी, हो ना?
हो.
छान.
हे ताई सिंगल सिंगल शीटमध्ये बनलेलं आहे.
तवा पितळे.
तवा, हो, पितळेचा तवा.
अच्छा, काय प्राइस रेंज आहे याची?
हा ताई 1800 रुपयाला.
अच्छा, एकदा घेतला की पुन्हा घ्यायची गरज नाही,
नाही ताई, हा लाईफ लॉंग वापरते, चपाती, भाकरी, पोळ्या वगैरे करायला.
लाईफ टाईम चालणार, एकदाच खरेदी करायची.
हो. हो, परत पण आहे ताई अशी पितळेमध्ये.
पितळेमध्ये.
हो.
काय प्राइस आहे याची?
ही ताई 1800 रुपयाला.
1800.
हो.
सुंदर अशी भांडी आपल्याला या ठिकाणी मिळते. कुकर, पाण्याचे माठ असं देखील या ठिकाणी आहे. Thank you दादा, छान अशी माहिती दिली, धन्यवाद.
Welcome. हां, धन्यवाद. फ्रेश ज्यूस आहे ताई, बेल आहे अशी, म्हणजे आपण आरती करतो, पूजा करताना अशीच लावायची.
अच्छा, इलेक्ट्रॉनिकवर आहे, मस्त.
इलेक्ट्रॉनिकवर आहे ताई. नाही, तुम्ही कंटिन्यू 24 तास वाजत ठेवली तरी त्याला काही होत नाही ताई.
काय प्राइस आहे याची?
ही ताई 1300 रुपयाला.
1300.
हो, आपण आरती करतो, पूजा करताना ते लावायची ताई.
सुंदर.
लोखंडाचं फ्राय पॅन आहे, तर आपण काय फ्राईंग करतो, फिश फ्राय करायला, ऑमलेट करायला वगैरे सगळ्याला वापरतो.
हां,
त्याच्यामध्ये 3 साईज आहेत.
याच्यात वेगवेगळ्या साईज आहेत.
हो, त्याची रेंज 400, 500, 600, 3 साईज आहेत त्याच्यामध्ये.
हां, या फोडणीच्या पळ्या
ही ताई, ही जी पळी आहे ती ताई 180 रुपयाला. हो, आणि याच्यामध्ये जर असं जर चमचा घेतलात, म्हणजे डाव घेतला तर हा 150.
180. अच्छा
आणि हे असं पॅनकेक करायला जातं, म्हणजे आपण काही सँडविच करतो किंवा पॅनकेक करतो त्याला वापरायचं ते.
अच्छा, 300ला.
हे 300ला आहे. हो, कानवाल्या कड्या पण आहेत, ती स्टार्टिंग रेंज त्यांची 250 रुपयाला आहे.
या कानवाल्या कड्या. हं,
त्याच्यामध्ये विदाऊट कानवाल्या पाहिजे तर विदाऊट कानवाल्या पण आहे.
काय छोटीची प्राइस आहे?
ती छोटी ताई 80 रुपयाला.
80.
हो हो हो, तवे पण आहेत ते, चपाती भाकरी करतात त्याच्यामध्ये हँडलमध्ये पण आहेत, नॉन हँडल पाहिजे तर नॉन हँडल पण आहेत ताई.
छोटीशी आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज आहेत. तवे सुद्धा आहेत आपल्याकडे, हो ना? चपाती, भाकरी, विदाऊट हँडल पण आहेत.
हो हो हो, हे कास्ट आयर्नमध्ये आणि हे सीझन केलेलं आहे अप्पम करायला.
हे कास्ट आयरनमध्ये आहे का? अच्छा, सिझलिंग करून देता आपण.
हो, अप्पम करतो ना आपण तांदळाच्या पिठाचं, त्याला वापरायचं ते.
हां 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 हां. अच्छा, हे आप्पे पात्र आहे, तयार केलेलं आहे.
हो, आणि ते पण तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये बिडामध्ये कढया पण आहेत ताई, डोसे तवा पण आहे, डोसे वगैरे करायला.
तशा या कढया आहेत. डोसा तवा पण आहे. सगळं यातलं सिझलिंग केलेलंच आहे.
हो, आणि त्याच्यामध्ये साईज आहेत वेगवेगळ्या, लहान मोठ्या वगैरे.
वेगवेगळ्या साईज आहेत.
त्याच्यामध्ये चपाती तवा पाहिजे कास्ट आयर्नमध्ये तर चपाती तवा पण आहे ताई.
ह्याच्यामध्ये चपाती तवा पण येतो.
हो, हे चपाती, भाकरी, परोठे, आलू पराठा वगैरे करायला ताई.
अच्छा, thank you. यांचं कुठेही शॉप नाही, वेगवेगळ्या ठिकाणी एक्झिबिशनला यांचा स्टॉल असतो. पण जो नंबर सांगितलेला आहे त्या नंबरवरती आपण ऑर्डर करू शकता. व्हिडिओमध्ये देखील सांगितलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.